राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महेबूब शेख यांनी प्रदेश सरचिटणीस हर्षल प्रधाने यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचा सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात महाराष्ट्राभिमान बैठक आणि दौरा होता. या बैठकीसाठी सोलापूर शहर जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्षाचे सर्व नेते मंडळी हजर होती. मात्र युवक प्रदेश सरचिटणीस हर्षल प्रधाने हे दिसत नसल्याचं कळताच युवक प्रदेशाध्यक्ष महेबूब शेख यांनी काही पदाधिकाऱ्यांना विचारलं, तेव्हा त्यांची तब्येत गेल्या काही दिवसांपासून ठीक नसल्याचं समजलं. कार्यक्रम संपून युवक प्रदेशाध्यक्ष महेबूब शेख यांनी आपला ताफा थेट हर्षल प्रधाने यांच्या निवासस्थानी वळवला आणि हर्षल प्रधाने यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी माजी महापौर महेश कोठे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, बिज्जू प्रधाने, माजी नगरसेवक सुभाष डांगे, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, उत्तर विधानसभा अध्यक्ष युवराज सरवदे, मारुती तोडकरी, नागनाथ क्षीरसागर, मदन क्षीरसागर, वैभव विभूते, तुषार पवार, महेश जेऊरे, मुसा अत्तार आदी पदाधिकारी उपस्थित होते.